अंबड शहरातील होळकर नगर येथे मारुती मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. हरिभक्त पारायण संजय महाराज शिंदे आळंदी देवाची यांचे कीर्तन पार पडले. यावेळी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भगवान परमात्मा अर्जुनाला जेव्हा विश्वरूप दाखवलं, आत्ताच मगाशी फेटा बांधायला गेल्यानंतर ज्यांच्या घरी गेलो होतो तिथं भगवद्गीता पाहिली आणि मला तो श्लोक आठवला. कोणता? अर्जुनाने जेव्हा भगवान परमात्म्याला रूपाची प्रार्थना केली आणि विश्वरूप दाखवलं, दाखवल्याबरोबर ते अर्जुनाला काही दिसलं? दिसलं कोणाला? संजयाला. संजयाला दिसल्यानंतर त्याने ते पाहिलं आणि वर्णन करायला सुरुवात. दिवी सूर्य सहस्रस्य भवेद्युगपदुत्थिता यदि भासदृशी सा स्यात् भासस्तस्य महात्मनः. संजय हा नाही, महाभारतामधील तो म्हणतो हजारो सूर्यांचा प्रकाश जसा निघावा. किती? किती? 100 का हजार? हजारावर म्हणजे अरे हजारो सूर्य उदित व्हावेत आणि त्यांचा प्रकाश पडावा. एक नाही, 10 नाही, 100 नाही, 1000 सूर्यांचा प्रकाश पडावा असा भगवान परमात्म्याचा उजेड पडला. आणि मग संजय वर्णन करतो, काय तो गंध. तत्रैकस्थं जगत कृष्णं पश्याद्य सचराचरम मम देहे गुडाकेश यच्चान्य द्रष्टुमिच्छसि. इतकं काही गोड वर्णन केलं, इतकं काही गोड वर्णन केलं की ते वर्णन ऐकल्यानंतर माणसाला वाटतं अर्जुनाने बोलूच नाही. देवाच्या ठिकाणी असणाऱ्या स्वरूप विशेषामुळे अहो त्याचं स्वरूप विशेष इतकं आहे, कोणत्या माणसाचं चांगलं गोडवा गाता जो चांगला देखना तोचा देव कसा आहे हो? हा सावळा कोण म्हणलं?
हरिता नीळा लावण्याचा पुतळा, पंढरीचा नीळा लावण्याचा पुतळा.